नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खुसखुशीत अशा गुळाच्या कापण्या बनवणार आहोत. गुळाच्या कापण्या खायला अतिशय सुंदर लागतात. आषाढ महिना सुरू झाला की आपल्याला वेध लागतात ते तळणीच्या पदार्थांचे. बाहेर सुरू असलेला रिमझिम पाऊस आणि घरामध्ये गुळाच्या पदार्थांचा सुवास, इतकं सुंदर वातावरण तयार होतं आषाढ महिन्यात. म्हणूनच आज आपण तळणीच्या कापण्या बनवतोय पारंपरिक पद्धतीने. इथे आपण कापण्या बनवण्यासाठी एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. एक वाटीचं प्रमाण सांगते. एक वाटी गूळ घेतला आहे म्हणून एक वाटी पाणी घातलेलं आहे. हे आपण आता थोडंसं गरम करून फक्त आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्याचं असं गुळाचं पाणी मिळेल पीठ भिजवण्यासाठी. कारण कसं असं सहजासहजी गूळ वितळला जात नाही, म्हणून थोडं गरम करून घ्यायचं. हे पहा अशा प्रकारे. आता हे आपण छानपैकी गाळून घ्यायचं आहे वापरताना. तळणीच्या कापण्या बनवण्यासाठी इथे आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी दोन वाटी इतकं पीठ घेणार आहे. पीठ पहिल्यांदा चाळून घ्यायचं, म्हणजे कापण्या बनवताना आपल्याला छान असं पीठ मऊसूद मिळतं लाटण्यासाठी. दोन वाटी पीठ घेतलेलं आहे. इथे आता मी तेल वापरलेलं आहे. थोडंसं गरम करून तेलाचं मोहन घालायचं पिठामध्ये, छान मिक्स करून घ्यायचं. मोहन घातल्यामुळे कसं तेलाचं खुसखुशीत बनतात आपल्या कापण्या, त्यामुळे ही एक स्टेप व्यवस्थित सर्व आपण असं पीठ चोळून चोळून तेलाला मिक्स करून घ्यायचं. आणि मग आपण यामध्ये एक चमचाभर इतका रवा घातलेला आहे, त्याचबरोबर एक चमचा इतकं बेसन पीठ घालायचं आहे. यामुळे कसं छान मिळून येतं पीठ आपलं कापणीचं आणि खुसखुशीत पण बनतात. गोड पदार्थ बनवतोय परंतु थोडंसं मीठ घालायचं आहे, छान चव येते. आता जो आपण गूळ वितळून घेतलेला आहे तो छान असा गाळून घ्यायचा, म्हणजे काही कचरा असेल तर तो निघून जातो, कारण आपण इथे सेंद्रिय गूळ वापरलेला आहे. आता हे गुळाचं पाणी थोडं थोडं करून घालायचं पिठामध्ये आणि पीठ छान मळून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित मळून घ्यायचं. हे पहा अशा प्रकारे. या स्टेपला तुम्ही तीळ वगैरे पण घालू शकता पिठामध्ये, पण मी नाही वापरत आहे. हे पहा असं छान मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं. आपण जे प्रमाण घेतलेलं आहे एका वाटीचं, त्या प्रमाणात दोन वाटी पीठ अगदी आरामात व्यवस्थित भिजलं जातं. हे पहा, म्हणून मी एका वाटीचं प्रमाण दाखवलं आहे, जेणेकरून आपल्याला जास्त प्रमाणात कापण्या बनवायच्या असतील तर आपण व्यवस्थित प्रमाण घेऊ शकतो. थोडं डबल घ्यायचं प्रमाण, मग जास्त बनतात कापण्या. छान असं हे पहा मळून घ्यायचं. हे पीठ खूप असं मळून मळून घ्यावं लागतं, ज्यामुळे कसं कापण्या आपल्या व्यवस्थित बनतात. हे पीठ थोडं गुळाच्या पाण्याने भिजवल्यामुळे असं कडक वाटतं आपल्याला, म्हणून आपण थोडं थोडं पाणी घेऊन असं छान मळून मळून घ्यायचं. अगदी दोन चमचे इतकंच पाणी आपलं उरलेलं आहे. हे पहा, झाकून ठेवायचं थोडं पंधरा वीस मिनटं. पंधरा वीस मिनटाच्या नंतर हे पहा थोडं मऊ झालं आहे पीठ आपलं. आता याच्या आपण कापण्या बनवून घेऊया. गोळा घ्यायचा असा छान आणि यामध्ये इथे पीठ नाही लावायचं, पीठ लावायची आवश्यकता पण पडत नाही. असा गोळा घेऊन आपण शंकरपाळ्या लाटतो तसं त्या प्रमाणात असं लाटायच्या, परंतु फक्त जाडसर लाटायची पोळी, म्हणजे कसं आपल्याला कापण्या छान अशा मस्त तयार होतात, फुगतात पण छान. आता थोडासा डायमंड शेप द्यायचा आहे म्हणून मी साईडचा भाग असा काढून घेते आणि कट करून घेते व्यवस्थित अशा प्रकारे. आणि मग असा तिरक्या साईडने असं कापून घ्यायच्या आणि डायमंड शेप द्यायचा आणि थोड्या जाडसरच बनवायच्या. हे पहा, अशा प्रकारे सर्व कापण्या मी बनवून घेतलेल्या आहेत. खूप सुंदर बनते आहेत बघा. आता ह्या छानपैकी तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. पहिल्यांदा तेलाचं टेम्परेचर बघण्यासाठी थोडासा गोळा घालून बघायचा, मग एकच आपल्याला कापणी सोडायची आहे आणि मग ती छान खरपूस अशी तळून आली की मग आपण बाकीच्या कापण्या छान तळून घ्यायच्या आहेत. गूळ घातल्यामुळे कापण्यांना अतिशय सुंदर असा रंग येतो. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी वाटली ती सांगा मला कमेंटमध्ये आणि चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. हे पहा किती सुंदर अशा तयार झालेल्या आहेत आपल्या कापण्या. सर्व अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आणि मस्तपैकी आषाढ महिन्यात कापण्यांचा आनंद घ्यायचा. हे पहा सुंदर मस्त टम्म फुगतात, कारण आपण थोडासा रवा घातला आहे ना यामध्ये. साधी सोपी रेसिपी आहे, घरगुती साहित्यामध्ये तयार होते आणि अतिशय पौष्टिक देखील आहे. आषाढ महिन्यात या कापण्या घरोघरी बनवल्या जातात, त्यामुळे तुम्ही देखील बनवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत. धन्यवाद.